नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. भरपूर प्रमाणात कडधान्य आणि डाळींचा वापर करून इथे मी हेल्दी असे आप्पे बनवलेले आहेत. तर बघू शकता याला किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे. याचा थोडा काळा कलर आलेला आहे. याच्यामध्ये कडधान्य आणि डाळीचा वापर जास्त केलेला आहे, तांदूळ कमी प्रमाणात वापरलेले आहेत. तर ह्या चटणीसोबत अतिशय हे आप्पे छान लागतात. तर झटपट चटणीची रेसिपीसुद्धा मी दाखवलेली आहे. तर याच्यामध्ये इनो किंवा सोडा न वापरता हे आप्पे खूप छान बनतात. तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा. आणि डायबिटीससाठी तर स्पेशल छान आहेत, तर कारण यामध्ये कार्बोहायड्रेट्स म्हणजे तांदळाचा आणि गव्हाचं वगैरे प्रमाण कमी आहे आणि डाळी कडधान्यांचा वापर जास्त केलेला आहे. छोटी एक वाटी राजमा घेतलेला आहे, एक वाटी इथे हरभरा घेतलेला आहे आणि इथे बघू शकता चना डाळ आहे एक वाटी. इथे एक वाटी मी इथे मटकी घेतलेली आहे, वाटी छोटी वापरलेली आहे आणि एक वाटी इथे अख्खे मूग घेतलेले आहेत. आणि इथे मी बघू शकता उडीद डाळ घेतलेली आहे एक वाटी. तर बघू शकता इथे मोठ्या वाटीने 2 वाटी तांदळाचा वापर केलेला आहे आणि मेथीदाणा वापरलेला आहे चमचाभर. पुन्हा लाल पोहे वापरलेले आहेत दोन चमचे. तर बघू शकता या मेजरिंग कपाने 2 कप मी इथे लाल पोहे वापरले. तुम्ही पांढरे वापरले तरी हरकत नाही, पण डायबिटीससाठी हे लाल पोहे खूप उपयुक्त असतात. स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घेतलेलं आहे. आणि इथे मी बघू शकता इथे अक्रोड आणि बदामही थोडे वापरलेले आहेत, जेणेकरून मुलांच्या टिफिनला देता येईल. तर रात्रभर व्यवस्थित हे कडधान्य डाळी भिजवलेले आहेत, छान भिजलेले आहेत, बघू शकता. आवश्यक एकच ग्लास 2 ग्लास त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे, जेणेकरून जास्त पाणी. आता हे जे भिजलेलं पाणी आहे तेच मी वाटताना वापरणार आहे, जेणेकरून आप्पे छान फुगतील. आणि यामध्ये हे पाणी ॲड करत करत याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. किंवा आपल्याला बारीक ज्याप्रमाणे आपण इडलीचं पीठ वाटतो त्याचप्रमाणे हे पीठ आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये बघू शकता मोठ्या भांड्याचा वापर केलेला आहे. आणि दुसरी बॅच आपण बघू शकता, दुसरी बॅच यामध्ये मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे मी. आणि ही पण आपल्याला बारीक अशी वाटून घ्यायची आहे. याची तुम्ही इडली, आप्पे, उत्तप्पा काही तुम्हाला जे आवडेल ते बनवू शकता. तर दुसरी बॅच पण मी यामध्ये ॲड केलेली आहे आणि अशा पद्धतीने हाताने छान पीठ हे फेटून घेणार आहे. याच्यामध्ये कांदा ॲड केलेला आहे कारण हे छान पीठ फर्मेंट व्हावे म्हणून. तर इथे थंडी असल्यानं लवकर पीठ फर्मेंट होत नाही. तर बघू शकता हे पीठ आपल्याला रात्रभर दिवसभर भिजवलेलं आहे आणि बघू शकता हे किती छान असं फुगलेला आहे. तर याच्यामधला जो कांदा आहे तो आपल्याला पुन्हाही आपण या कांद्याचा वापर करू शकतो. तर हा कांदा आपल्याला स्वच्छ धुवून सांबारमध्ये ॲड करू शकता किंवा या आप्पे बनवतानाही यामध्ये ॲड केला तरी हरकत नाही. तर तुम्ही कोबी, टोमॅटो, हिरवी मिरची, तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या भाज्यासुद्धा यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. म्हणजे डाळी, कडधान्य आणि भरपूर भाज्यांचा वापर करून हा नाश्ता याच्या डिनरसाठी कधीकधी तुम्ही सांबार आणि चटणीसहित हा नाश्ता बनवू शकता. तर बघू शकता इथे मी थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवलं आहे. हे पीठ आपल्याला 8 दिवस व्यवस्थित फ्रीजमध्ये टिकतं आणि थोड्याच प्रमाणात यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. थोडं पीठ बाजूला काढून बाकीचं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. थोडं पीठ घट्ट वाटतंय म्हणून मी याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तर आता झटपट अशी चटणी बघूया. 4-5 मिरच्या वापरलेल्या आहेत, कढीपत्त्याची 2-3 पाने आहेत, इथं लसूण घेतलेला आहे आणि इथे आलं घेतलेलं आहे मी. त्याचप्रमाणे फुटाणे वापरलेले आहेत किंवा डाळवं वापरलं तरी हरकत नाही. 2 चमचा मी खोबऱ्याचा किस म्हणजे डेसिकेटेड कोकोनट वापरलेले, थोडी कोथिंबीर आहे, जिरे वापरलेले 1 चमचा, मीठ वापरलेले, थोडीशी साखरेची चिमट वापरलेले. आणि हे जे पहिले ड्राय इन्ग्रेडियंट आहेत ते व्यवस्थित असं छान आपल्याला एकदा फिरवून घ्यायचे आहेत मिक्सरला. आणि यामध्ये मी ताक वापरलेलं आहे, तर याऐवजी 2 चमचा दही वापरलं तरी हरकत नाही. थोडंसं पाणी ॲड करून यामध्ये व्यवस्थित अशी चटणी आपल्याला परत एकदा छान मिक्सरवर मी फिरवून घेणार आहे. तर किती छान अशी चटणी रेडी झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा तरी चटणी ट्राय करून बघा. तर वरती घालण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला तडका घालून घ्यायचा आहे. यामध्ये उडीद डाळ वापरलेली आहे, मोहरी वापरलेली आहे, जिरा ॲड करून घेतलेले आहेत. तर छान उडीद डाळ लालसर व्हावी, तांबूस व्हावी म्हणून मी पुन्हा एकदा इथे गॅसवर हे ठेवलेलं आहे. इथे लाल मिरची वापरलेली, थोडीशी कोथिंबीर वरतून वापरलेली आहे फोडणीमध्ये. आणि अशा पद्धतीने हा तडका आपला रेडी झालेला आहे. सुंदर अशी चटणी आपली रेडी झालेली आहे. तर आपण बघूयात आता आप्पे कसे करतात. आप्पे पात्र व्यवस्थित गरम झालेलं आहे, त्यामध्ये तेल व्यवस्थित मी लावून घेतलेलं आहे. तर हे जे आप्पे आहेत ते व्यवस्थित असे यामध्ये भरून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला पाहिजे तर डोसा किंवा उत्तप्पाही बनवू शकता. तर अशाप्रमाणे हे छान आप्पे आपल्याला होऊ द्यायचे आहेत 5 मिनिट. याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर झटपट मुलांच्या टिफिनसाठी किंवा डिनरसाठी, लंचसाठी हे हेल्दीआप्पे, उत्तप्पा काही बनवू शकता. तर यामध्ये सांबार, चटणी ॲड केलं, भरपूर जर भाज्या यामध्ये ॲड केल्या तर अतिशय हेल्दी असं ठरेल. रोजच जर भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल तर हा ऑप्शन अतिशय छान आहे. तर बघू शकता किती छान अशी याला जाळी पडलेली आहे. थोडंसं तेल ॲड करून मी हे आप्पे व्यवस्थित असे काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे आप्पे पटापट पटापट निघतात. तर खूप छान असे हे आप्पे लागतात. जर तुम्हाला आवडत असेल तर हिरवी मिरची सुद्धा यामध्ये ॲड करू शकता, कांदा टोमॅटोसोबत. तर मी नुसते आज प्लेन बनवलेले आहेत.
तर अशा पद्धतीने हे सगळे आप्पे मी दुसऱ्या बाजूने व्यवस्थित असे तयार करून घेणार आहे, शेकून घेणार आहे. तर बघू शकता दुसरी बाजू छान आपली तेल घातल्यामुळे अधिकच खरपूस झालेली आहे. तर अतिशय हेल्दी असे हे आप्पे खूप चवीला छान लागतात, बिलकुल ओळखायला सुद्धा येत नाही. लहान मुलं शक्यतो कडधान्य डाळी आपल्याला वाटतं की मुलांनी खाव्या म्हणून, तर हे खूप छान असा ऑप्शन आहे, नक्की ट्राय करा. हे आप्पे रेडी झालेले आहेत, या चटणीसोबत खूप छान लागतात. हवं असेल तर सांबारही तुम्ही याबरोबर करू शकता. तर झटपट असे बनणारे आप्पे नक्की ट्राय करून बघा. जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय.